आता जो गहू आहे चांगली होऊन राहिली ती ए आयनच झाली आणि याच्या पुढं जर होणार तर हे खराब होणार, म्हणजे इनब्रिडिंग होणार खूप, म्हणजे भरपूर प्रमाणात चालू आहे इनब्रिडिंग.
हां. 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 तर चालू आहे, चालू आहे. तर येणाऱ्या हो.
जो पहिलं जो होतं, पहिलं जो आपली तेरा चौदा पंधरा लिटर बारा लिटर दहा लिटर देत होती ते नैसर्गिक यानच देत होती.
हां. तर एक
एका माणसाने एका गावापुरतं जरी काम केलं तर कुठंच अडणार नाही आपलं काम.
हो. हां, हां.
यायचं कसं आहे, खूप झालं सहा सात येतपर्यंत गाय थांबू शकते, त्याच्यावर तर थांबू शकणार नाही.
हां.
कारण का मापाशी एक बारा वेताची गाय होती, मी तिला आठ वेतापर्यंत लय भरपूर म्हणजे थांबाय थांबायची ते, पण मग थांबायची नाही.
हां. हां. हां, म्हणजे जशी जी म्हातारी झाली तर किती वेळा तिला तुम्ही गाभण करण्यासाठी सिमेन लावले?
हां, गामण घर करण्यासाठी मी तिला आठव्या सिमेंट लावलं,
हां. हां.
तर सिमेंट नाहीच थांबली. आखरी आखरी तिला लागला लावा लागला बुल, बुलमुळे पुन्हा चार येतं झाली ती.
हां.
ए आय म्हणजे एक पर्याय आहे नसल्यामुळे.
हां. हां. पण जे स त्याचा परफेक्ट जो उपाय आहे तो आपल्याला नैसर्गिक रत्न.
हां, न नैसर्गिक घ्या लागेल आता.
तर मग नैसर्गिक रत्नामध्ये आपण कसं काय हे असू शकतं समजा, कशी काय प्रक्रिया असली पाहिजे? जे जुने लोक होते गावामध्ये एक वळू ठेवायचे.
हां, आता ते जुनी जो प्रक्रिया होती तेच आपल्याला राबवावं लागणार आहे.
हां. हां.
म्हणजे एका गावासाठी एक वळू तरी एका जणांना ठेवला पाहिजे.
हां. आणि नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो वसुंधरा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
किंवा
जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन गवळाऊ संबंधीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर तुम्ही आतापर्यंत या आधीचे जे भाग आहेत ते सुद्धा पाहिले नसेल तर ते आपण तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिसरा भाग आहे, यामध्ये आपण यांना विचारण्याचा प्रयत्न करू की जर आपल्याला हे आपली विदर्भाची गवळाऊ जात आहे ही अजून अजून चांगली झाली पाहिजे, तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे आणि कसं काय पुढची वाटचाल राहिली पाहिजे त्याच्याबद्दल माहिती घेऊ.
आता म्हणजे ए आयमुळे कसं झ ए आयचा कसा प्रश्न झाला, ए आयमुळे ए आयमुळे आता इनब्रिडिंग होऊन राहिली.
हां. हां.
इनब्रिडिंग होऊन राहिली तर होऊन राहिली, वळू आले आहे एकाच ठिकाणून, म्हणजे पोरा म्हणजे पोरा फार्मचेच आलेले आहे, म्हणजे ब्लड लाईन एक होऊ शकते द्यायची,
हां. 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 म्हणजे असा आपण अंदाज बांधू शकतो.
अंदाज बांधू शकतो.
हां.
याच्यामुळे आपल्याकडं आपल्याला वय नाही आता वळूकड.
हां. आणि जे सिमेन स्ट्रॉ जे आहे, जे दहा बारा वर्षाआधी होते ते पण आजही आता आजही मिळ आजही मिळू शकतात.
हां, हो, आजही आजही चालू आहे, आजही म्हणजे चालू आहे.
हां.
म्हणजे कास्तकार याचा लेखाजोखा नाही ठेवून राहिलं काही गाय कायची आहे बुवा आणि हिने भरवली काय ना पाहिजे, ह्या लेखाजोखा कास्तकार ठेवा ठेवणार नाही.
हां. हां. हां.
तो अडाणी म्हणल्या गेला आहे, त्याचा तो त्याला अभ्यास नाही आहे.
हां. हां.
इन इनब्रिडिंग काय म्हणते बा हे त्याला माहीत नाही, याच्यामुळे का होते हे बी त्याला माहीत नाही.
हां. हो. हां. हां. तर मग आता समजा याच्यावर एखादा असून वळूचं जे स्ट्रॉ आहे याचा सांगू शकतो का बा हा जो वळू आहे
हां
जे स्ट्रॉ आहे म्हणजे जे सिमेन आहे हे कोणते कोणते वळू असे आहे की बा खूप वर्षापासून चालू आहे त्यांचे?
हां, आता ओयूचं कसं झालं आहे, आठशे सहा सातशे त्र्याहत्तर म्हणजे आठशे सत्याहत्तर, आठशे एक्याण्णव आणि जो बायपवाले आहे, झॅवियर झालं, झेंतात झालं, पुन्हा झेराक झालं, अजूनही मिळून राहिले.
हं. हां. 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 हां, हो. हां. हां.
म्हणजे त्याच्या गाईले तीन तीन येतं झाले,
हां. म्हणजे त्या जे स्ट्रॉपासून कारवळी तयार झाल्या, त्या गायी झाल्या.
तीन तीन झाले त्याले गाई झाल्या, त्याला तीन तीन येतं झाले तरी तेच चालू आहे.
हां. हां, हां, हां.
आठशे एक्क्याण्णवचं कसं झालं, आठशे एक्क्याण्णव अजूनही चालू आहे.
हां.
आठशे एक्क्याण्णवची गाय दुसऱ्याने जणली,
हां. आणि आठशे एक्क्याण्णवच्या जे कारवड आहे तिलाच आठशे एक्क्याण्णव लागून राहिलं, तर त्याच्यामुळं आपण मागं जाऊ शकतो, जाऊन राहिलो.
हां लागून राहिलं, मा मागं म्हणजे जाऊन राहिलो. हां
आता यांनी जे आठशे बुलचे नाव सांगितले, क्रमांक सांगितले, याबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर जे एम एल डी बीची वेबसाईट आहे त्याच्यावर आपल्याला पी डी एफ मिळेल, त्यातून आपण ते वळूबद्दल डिटेल घेऊ शकता.
त्या त्याचा त्याच्यामध्ये तुम्हाला पुरा लेखाजोखा दिसते, म्हणजे याचा कितीचा जन्म आहे, याच्या कांड्या कवापासून येऊन राहिल्या.
हां. हां. हां, त्याच्यावर आपण आपल्या ब्रीडिंगमध्ये जो आहे अनेक अंदाज बांधू शकतो की याच्या कालवडी किती आल्या असेल काय.
हां हां हां
तर आणि अजून याच्यात जे आहे नैसर्गिक रेतन
हां
आणि आपलं जे कृत्रिम रेतन आहे, तर कृत्रिम रेतन आपल्याला किती दिवस साथ देऊ शकते अजून?
हां कृत्रिम रेतनचं कसं आहे, ए आयचं ए आय कृत्रिम रेतन म्हणजे ए आय, ए आयचं कसं आहे, खूप झालं सहा सात येतपर्यंत गाय थांबू शकते, त्याच्यावर तर थांबू शकणार नाही.
हां. हं. हां.
कारण का मापाशी एक बारा वेताची गाय होती, मी तिला आठ वेतापर्यंत लय भरपूर म्हणजे थांबाय थांबायची ते, पण मग थांबायची नाही.
हां. हां. हां, म्हणजे जशी जी म्हातारी झाली तर किती वेळा तिला तुम्ही गाभण करण्यासाठी सिमेन लावले?
हां, गामण घर करण्यासाठी मी तिला आठव्या सिमेंट लावलं,
हां. हां.
तर सिमेंट नाहीच थांबली आखरी आखरी तिला लागला लावा लागला बुल, बुलमुळे पुन्हा चार येतं झाली तिले,
हां. हां. म्हणजे जवळपास किती वर्ष तुमची गाय खाली होती?
म्हणजे दोन वर्ष खाली राहिली त्याच्यामुळे
हां, मग त्याच्यात आपलं दुधाचं उत्पन्न घसरलं, आपल्याकडे चांगलं वासरू तयार झालं नाही आणि जो सिमेनमध्ये खर्चही झाला आपला म्हणजे.
घसरलं. हां हो भरपूर.
हां.
आठव्या म्हणजे हिशोब करा ना जी तुम्ही, आठव्या म्हणजे तीनशे रुपये येणार आणि तो लावून घेणार.
हां. हां.
हा तर तीनशे रुपयाने तुम्ही आठ आठव्याचा हिशोब करा.
हां. ता म्हणजे दोन हजाराच्या वरतं वरतं तुम्हाला त्याच्यात खर्च आला आणि त्या गायी जवळपास ते गाय जवळपास दोन वर्ष खाय खाली राहिली, त्यांना दूध दिलं नाही.
हां खर्च आला, खाली राहिली. हां नाही.
तर असं याच्यात आपल्या ए आयमध्ये जे आहे आपलं नुकसानही होऊ शकते.
हां
पण ही गोष्ट इतकीच खरी आहे की ए आयमुळेच आजपर्यंत जे चांगल्या गोष्टी तयार झाल्या त्या ए आयमुळेच झाल्या.
झाल्या ए आयमुळेच झाल्या.
तर आता हे आपले
आजपर्यंत आता जो गवळाऊ आहे चांगली होऊन राहिली ती यायनच झाली, आणि याच्या पुढं जो होणार तर हे खराब होणार, म्हणजे इनब्रिडिंग होणार खूप, म्हणजे भरपूर प्रमाणात चालू आहे इनब्रिडिंग.
हां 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 तर चालू आहे चालू आहे. तर येणाऱ्या काळात आपल्या किती वर्ष जवळपास आपल्याला हे आता साथ देत आहे समजा, असं समजू शकतो?
ए आय म्हणजे एक पर्याय आहे नसल्यामुळे.
हां हां. पण जे स त्याचा परफेक्ट जो उपाय आहे तो आपल्याला नैसर्गिक रेतन.
हां, न नैसर्गिक घ्या लागेल आता.
तर मग नैसर्गिक रत्नामध्ये आपण कसं काय हे असू शकतं समजा, कशी काय प्रक्रिया असली पाहिजे? जे जुने लोक होते गावामध्ये एक वळू ठेवायचे.
हां, आता ते जुनी जो प्रक्रिया होती तेच आपल्याला राबवावं लागणार आहे.
हां हां
म्हणजे एका गावासाठी एक वळू तरी एका जणांना ठेवला पाहिजे किंवा गावानं तरी ठेवला पाहिजे,
हां. आणि तोही आणि प्रत्येक गावानं जवळपास वेगवेगळ्या लाईनचा वळू ठेवला.
वेगवेगळ्या लाईनचा ठेवायला पाहिजे. म्हणजे की कसं करायचं, कसं झालं पाहिजे का दोन वर्ष तीन वर्ष त्यांना वापरायचा, दुसऱ्या गावले पाठवायचा, दुसऱ्या गावचा आपल्या इथं आला पाहिजे, ह्या उद्देश ठेवायचा कास्तकारांनी आता याच्या पुढे.
हां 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 हां
त्याच्यामुळे आपली गवळाऊ गाय दुरुस्त होणार आणि चांगली होणार आणि चांगली दुधाची होणार.
हां हां. तर मग याच्यासाठी तुम्ही काय लोकांच्या संपर्कात आहे की?
हा, हे माझं काम चालूच आहे ती.
हां. तर तुम्ही त्या प्रकारचे लोक आता जुळवत आहे.
हा, जुळवत आहे,
तर म्हणजे येणाऱ्या काही वर्षात आपल्याला ते दिसणार आपले, म्हणजे आपण शंभर लोक तर नाही जोडू शकत, पण जे आपण एक
ब भरपूर होऊन जाईन ते, दिसणार दिसणार. हा, एका माणसाने एका गावापुरतं तरी काम केलं तर कुठंच अडणार नाही आपलं काम गवळाऊचं.
हो हां हां हां
एका माणसाचं करत जरुरीच आहे.
हां. तर यांचं नैसर्गिक रत्नावर चांगलाच भर आहे.
हां,
येणाऱ्या काळात ते त्याच्यावर काम चालू आहे असं सांगितलं. आणि इच अशी इच्छा बाळगतो की येणाऱ्या काळात आपण त्यांना अशा प्रकारची जे वळू सांभाळणारे लोक आहेत त्यांना आपल्या व्हिडिओद्वारे लोकांपुढे आणू.
पोच
हां. तर अशा प्रकारे आपण नैसर्गिक रेतन, कृत्रिम रेतन याच्यातला फरक जाणून घेतला. आणि नैसर्गिक रेतनच उत्तम आहे, कारण ते निसर्गानं आपल्याला दिलं आहे.
निसर्गाने दिलेला आहे.
याच्यातून असा बोध निघतो. तर नैसर्गिक रेतनच केलं पाहिजे.
नैसर्गिक रेतनात कसं आहे, जो पहिले जो होतं, पहिलं जो आपली तेरा चौदा पंधरा लिटर बारा लिटर दहा लिटर देत होती ते नैसर्गिक यानच देत होती.
हां हो हां. तर असा थोडक्यात नैसर्गिक रेतन आणि कृत्रिम रेतन असा विषय मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.